नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro farm मध्ये. मित्रांनो, पिल्लांचा दिवस दुसरा आणि पिल्लांची काळजी कशी करावी, म्हणजे जन्मल्यापासून तर 20 दिवसापर्यंत त्यांना मोठे कसे करावे, तर या व्हिडिओमध्ये हा दुसरा दिवस आहे पिल्लांचा. तर पूर्ण सिरीज येणार आहे आपली 20 दिवस. तर तुम्ही बघू शकता आता दुसरं आणि पिल्लं किती फ्रेश आहेत आणि किती छान आहेत बघा. तर त्यांना आपण हा बघा सुट्टीचा चुरा दिलेला आहे. म्हणजे आता थंडी आहे थोडी, सकाळी थंडी पडते जाम, त्यामुळं त्यांना गरमीचं खाद्य दिलेलं आहे. आपण ऋतूप्रमाणे आपण खाद्य त्यांना देतो. तर इकडं बघू शकता, आता तुम्ही बोलाल खाली का टाकले, तर कोंबडी जाते उकरून खाते, त्यामुळे त्यांना उकरून खायला आवडतं. इकडं बघू शकता खूप छान खातात सुकट आणि चुरा. गलकट पिल्लं आहेत दोन, इकडे बघू शकता तुम्ही, हा एक इथं मध्ये आहेत, खूप छान आहेत ना. कोंबडी पण खूप ॲग्रेसिव्ह आहे. आता दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी काय द्यायचं पिल्लांना, तर इकडं बघू शकता आपण 3 दिवस ही लेक्झिन पावडर देणार आहे. ही मेडिकलमध्ये सहज मिळून जाईल तुम्हाला. हिची किंमत पण आहे 91 रुपीज. इथे बघू शकता, हे खूप ॲग्रेसिव्ह म्हणजे पिल्लांना टवटवीत करते. आता ही 3 दिवस किती द्यायची पाण्यामध्ये तुम्ही बघा. आता मी पाण्यामध्ये टाकतो, मी डायरेक्ट टाकतो, तर तुम्ही बघू शकता हे बघा, बस एवढीच टाकायची. टाकून घेतल्यानंतर एकदम एरगुळून मिक्स करायची अशी आणि मधोमध ठेवायची अशी, म्हणजे पिल्लांना पण प्यायला जमायला पाहिजे. आता बघा कोंबडी आता शिकवेल प्यायला पाणी, तर तुम्ही बघू शकता. आता इकडे बघू शकता, आता कोंबडी पाणी प्यायला शिकवते. हे बघा मित्रांनो, असा हा लेक्झिन पावडरचा पाणी 3 दिवस द्यायचा त्यांना. म्हणजे त्याच्या 3 दिवस दिल्यानंतर आपण 3 दिवसानंतर व्हॅमरॉल म्हणून देणार आहे, ते पण कसं देतो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ रोज येणार आहे आपला. तर इकडे बघू शकता किती छान पिल्ले आहेत आणि पिल्ले एकदम फ्रेश आहेत. तर एकूण 15 पिल्ले आहेत ही, त्याच्यात मल्टी कलर पण आहेत बरीच पिल्लं. हे बघा हा पिल्लू दिसतोय मल्टी कलर, आणि बाकी गलकट 2 पिल्ले आहेत. हे बघा पाणी प्यायला त्यांची पिल्लांची आई त्यांना शिकवते. हे बघा एक पण असा डल नाही आहे. दुसरा दिवस आहे आणि नियोजन एकदम परफेक्ट केला तर व्यवस्थित होतं सर्व. इकडे बघू शकता पाणी पितात सर्व.
एक तर आतमध्येच गेले भांड्यामध्ये, इकडे बघू शकता. आणि खाद्याचा पण नियोजन व्हिडिओ येणार आहे आपला 2 दिवसात. खाद्य कसं तयार करायचं पिल्लांना, तेच पिल्लांना आपण टाकणार आहेत, उद्या करणार आहेत. मित्रांनो धन्यवाद.